सर, काय संदेश देणार आणि काय बोलणार?
सर्वांना नमस्कार. माझं नाव नितीन साहेबराव शेजवळ. मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पक्षाकडून जिल्हा परिषदेसाठी उभा आहे. तरी मतदारांना एवढीच विनंती असेल माझी की माझा सर्व बॅकग्राऊंड चेक करा, मी आतापर्यंत केलेले कामं चेक करा. मी कसल्याही पदावर नसताना तरी मी निस्वार्थपणे जनसेवा केली. मी कुठल्याही पैशाची किंवा कसल्याही आमिषाचे बळी न पडता मी जनसेवेसाठी कधी 24 तास तत्पर आहे. तर एवढीच विनंती असेल मतदारांना की मला एकदा संधी द्या. नक्कीच आपल्या जोगेश्वरी रांजणगाव भागातील सर्व विकास, सर्व जे कामं बाकी आहेत म्हणजे ते विकास कामं करण्याचा माझा हा प्रामाणिक हेतू आहे.
सर, कोणते कोणते काम आहे असे जे आपण हाती घ्याल आणि काम करणार सर?
सर, इथं खूप काही अशा समस्या आहे. हालाकी मी आता डोर टू डोर फिरलो तर इथं प्रत्येक एरियामध्ये समस्या, रोड नाही, ड्रेनेज नाही, स्वच्छ पाणी नाही, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था नाही, वापरण्याचं पाणी सुद्धा व्यवस्थित नाही, थोडंसं सार्वजनिक शौचालय नाही.
स्पोर्ट्स आणि एज्युकेशनवर काय आपलं कसं वाटतं?
एज्युकेशन शिक्षणावर आता इथं शाळेचं, जिल्हा परिषद शाळेचे तर खूप दुरावस्था झालेली आहे.
शिक्षणावर काय?
आणि आरोग्य केंद्र वगैरे,
आरोग्य केंद्र पण ते बंद पडल्यासारखंच आहे आमच्या रांजणगावचं.
सर, एक गोष्ट अशी आहे, तुम्ही जे आता आतापर्यंत कोणते कोणते उपक्रम हाती घेतलेले आहेत, म्हणजे ॲम्ब्युलन्स वगैरे
हा,
सामाजिक काम,
सामाजिक कार्यक्रमामध्ये, आणि किती वर्षापासून आपण हे काम करतात सर?
अच्छा सर, मी 2008 पासून सामाजिकच काम करतोय.
त्यामध्ये यामध्ये
अनेक म्हणजे विहारामध्ये मूर्त्या बसवणे,
हा.
जयंतीच्या माध्यमातून अनेक ब्लड डोनेट,
झाडं लावणे, शिक्षण.
हा वृक्षारोपण,
निस्वार्थ तुमचं जे निस्वार्थ फाउंडेशन आहे त्याच्या माध्यमातून तुम्ही काय समाजकार्य केलेले आहे आतापर्यंत?
आतापर्यंत काय काय केलेले आहे असे?
निस्वार्थ जनसेवा फाउंडेशनच्या माध्यमातून म्हणजे मी आता 3 एक महिने झाले निस्वार्थ जनसेवा फाउंडेशनचं मी हे केलेलं आहे. यापूर्वी मी कसलंही काही सिम्बॉल नसतानाही तरी माझी 24 तास जनसेवा चालूच होती. जिथं वाटेल आपली गरज आहे तिथं मी जाऊन एक सेवा करत होतो.
आता राष्ट्रवादीने तुमच्याकडे जबाबदारी दिलेली आहे, तुम्हाला एक तिकीट भेटलं या गणामध्ये, कसा जनतेचा कसा प्रतिसाद भेटत आहे तुम्हाला?
जबाबदारी दिली,
खूपच काही प्रसिद्ध, खूप जनतेला अशी अपेक्षा आहे का काहीतरी नवीन आता काहीतरी, कारण काय झालंय लोक बीजेपी सरकारला कदरलेले इथल्या बदलाव.
बदलाव बदलाव. हा.
तर अशा तऱ्हे या येणाऱ्या निवडणुकीमध्ये नितीन शेजूळ हा चेहरा आता उभरून आलेला आहे, कुठेतरी जनतेला त्याचं निवड करण्यासाठी एक नवीन चेहरा देणार आहे.
सर, नवीन चेहरा.
असं सर्वांची माझ्या असं दिसते अशा त्या त्या दिशेने आहे. नक्कीच तुमच्या आशेला म्हणजे मतदारांच्या आशेला मी म्हणजे तडा जाऊन देणार नाही. माझं प्रामाणिकपणे मी काम करेल. जे हे जिल्हा परिषद अंतर्गत येणाऱ्या सर्व सुविधा निःशुल्कपणे त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा माझा प्रामाणिक हेतू आहे. राजकारणात पण मी याच उद्देशानं उतरलेलो आहे.
सर, एक प्रश्न आहे की आता जे तुमचे विरोधक आहेत त्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे आणि ते बघत आहे का आता यांना खोट्या नाट्यामध्ये कोणतेही प्रचार आता चालू यापुढे चालू राहतील.
चालू चालू.
हा, तर काय आव्हान कराल तुम्ही मतदारांना की भाई कोणत्याही खोट्या नाट्या प्रचाराला आपण म्हणजे बळी न पडता, काय सांगणार?
मतदारांना एवढीच विनंती असेल की एक आता 2-4 दिवसापासून त्यांना एक प्रकारचं चालू केलं, त्यांच्याकडे तेवढाच एकमेव पर्याय आहे, कारण त्यांना विकास कामं काहीच केलेली नाही. आता त्यांना की पाकिट पॅक केलेले आहे आणि प्रत्येकी मतदाराला 500-500 रुपये देत आहे. ही खूप मोठी शोकांतिका आहे. 70, 75, 76 वर्षानंतर देशात कुठंतरी ड्रेनेज किंवा आपलं रोडसाठी लोक झगडत असत, तर मग तुम्ही नेमकं केलं काय? तुमचेच घरं भरले काय? तुम्हाला जनतेने कशासाठी निवडून दिलं होतं? तुम्ही काय केलं नेमकं?
या देशाचं दुर्दैव असं तुम्हाला वाटतं सर?
हा, आता मी जनतेमध्ये जात आहे म्हणजे डोर डोर फिरत आहे तर खूप खूप रोष आहे लोकांचा. रोष त्यांचा रोष रोज आमच्यावर काढत आहे लोक.
जिल्हा परिषद आणि पंचायत समिती म्हणजे गावकऱ्यांसाठी जे आहे खेती आणि किसानासाठी जे मोठी बातमी आहे, जे त्यांच्यावर पैसे वगैरे काही भेटत नाही, गव्हर्नमेंटची स्कीम वगैरे.
सर एक
आणि म्हणजे मराठवाड्यात सर्वात जास्त आत्महत्या किसान म्हणजे मराठवाड्यामध्ये
हो, ते तर आहेच आहे.
खरं खरं
होतात. यावर कसं बघणार तुम्ही, काय करणार किसानासाठी?
हा विषय तर सर खूप गंभीरच आहे. जसं इथं शहरी भाग म्हणजे कंपनीचं असल्यामुळे इकडं असं शेतीचा भाग कमी असं, पण तरी पण इथं रोजगार म्हणजे युवांना म्हणजे इथं खूप रोजगार नाही. कंपनी आहे पण असं बाहेरचे लोक आलेले, ते रोजगार खूपच कमी. आम्ही त्यांच्यासाठी प्रयत्नशील असं की नक्कीच युवांना रोजगार देण्याचा आमचा मानस असेल.
बरं, शेवटचा प्रश्न असा आहे, पूर्ण जिल्ह्याचं लक्ष या तुमच्या गणाकडे लागलेले आहे. वाशिम, पुणे, गाव या परिसरामध्ये मोठ्या मोठ्या कंपन्या आहेत आणि उमेदवार निवडून आल्यानंतर कुठेतरी जिल्ह्याचे बेरोजगार युवक आहे तुमच्याकडे येणार आहे, तुम्ही त्यांना कसा रोजगार घेऊन उपलब्ध करून देणार तुमच्या माध्यमातून?
बरोबर, नक्कीच नक्कीच. जिल्हा परिषद मार्फत खूप काही योजना असतात, त्या युवांना पोहोचवण्याचा माझा हा प्रामाणिक हे असेल.
जिल्हा कौशल्य
म्हणजे हेतू आहे असं.
हो हो हो.
सर, आता एक शेवटचा प्रश्न आहे की आता तुम्ही मतदारांना हात जोडून काय विनंती कराल की भाई कोणत्या तारखेला आपण म्हणजे 7 तारखेला आपण
7 तारखेला
कसे तुमचं जास्तीत जास्त मत कसे पडतील याबद्दल आम्हाला तुम्ही ते सांगा.
अच्छा.
हा, विनंती.
रांजणगाव जोगेश्वरी येथील सर्व मतदारांना एवढीच विनंती असेल, कसल्याही कोणाच्याही आमिषाला बळी न पडता आपल्या येणाऱ्या पिढीचा विचार करा आणि येणाऱ्या भवितव्याचा विचार करून योग्य त्याच उमेदवाराला मतदान करा, हीच एवढी विनंती असेल.
सर, आपला बटन क्रमांक, निशाणी क्रमांक, गट क्रमांक.
आणि गट गट
हा, आमचा गट क्रमांक 38 असेल आणि निशाणी घड्याळ आहे, 2 नंबरचे बटन आहे.
यावर जास्त जास्त मतांनी.
तुमच्यासोबत कोण कोण आहे उमेदवार?
अच्छा, उभं आहे.
त्यांचं पण सांगा.
अच्छा.
फायनल मध्ये कोण आहे तुम्ही सोबत?
पॅनलमध्ये कोण आहे सर?
आमच्या पॅनल, अच्छा, रमाताई उबाळे.
हा,
हा,
ठीक.
आमच्या पॅनलमध्ये रमाताई उबाळे, तसेच जोगेश्वरी गणामधून साबळे, हा, अनिताताई, हा, अनिताताई साबळे, जोगेश्वरी गणामधून अनिताताई साबळे.
धन्यवाद.
बाकी अजून.